मुलांना शाळेला सुट्ट्या पडल्यात त्यावेळी ना मुलांना आदल्यामधल्या वेळी काहीतरी खायला हवं असतं. अशा वेळी ना आपण हा पटकन बनवणारा अगदी झटकीपट अशी रेसिपी आहे आणि रेसिपी खायला देखील अगदी तितकीच मस्त, टेस्टी आणि कुरकुरीत आहे.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक वाटी रवा आणि पाण्यापासून एक भन्नाट अशी रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
तर त्यासाठी आज आपल्याला एक वाटी रवा आणि पाण्याचा वापर असणारे आपण ही भन्नाट रेसिपी बनवतोय.
झालाय पण कडीपत्ता नाही
रेसिपीला लागणारं साहित्य अगदी घरचंच आहे. आता इथं बघा गॅसवरती एक मी कढई ठेवली. कढईमध्ये आता आपण दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे घातले. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरल्यात मी.
स्टार्ट.
नंतर एक मिनिट कांदा वापरला आहे. आता हा जो कांदा घेतला आहे आपण तो अगदी बारीक चिरून वापरला आहे. लक्षात ठेवा, आपण जो कांदा वापरतो तो अगदी बारीक चिरलेला असावा. आता आपण हा तेलावरती दोन ते तीन मिनटं हा चांगलासा परतवून घ्यायचा. कांदा जो आहे तो आपल्याला अजिबात गुलाबी रंगावरती परतायचा नाही आहे, फक्त दोन मिनटं परतला गेला. आता गॅस थोडा मीडियम करायचा आणि ह्यामध्ये आपण ज्या वाटीनं रवा घालणार आहोत तर त्याच वाटीनं आपण दोन वाटी इतकं हे पाणी घालून घेतोय. आता हे पाणी आणि हा कांदा जो आहे तो हे सगळं बघा चांगलं असं मी मिसळून घेतले. रेसिपीमध्ये वापरलेलं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट ठेवा. आता हे सगळं मिसळलं गेलं की ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता हे पुन्हा सगळं चांगलं असं मिसळून घ्यायचं. गॅस जो आहे तो थोडासा मी मीडियम केला. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघा पाण्याला चांगली अशी उकळी यायला सुरुवात झाली. अशी छान उकळी यायला सुरुवात झाली ना की गॅस अगदी बारीक करायचा.
एक दोन तीन स्टार्ट. चालू.
आणि इथं बघा मी एक वाटी रवा घेतलाय.
घेतलास फोटो?
आता हा जो रवा आहे तो आपण एका हाताने अशा पद्धतीने घालून
हम्म, थांब
आता मी मिक्स करणार आहे.
थांब थांब.
दुसऱ्या हाताने आपण हा सगळा चांगलासा मिक्स करून घेणार आहोत. जेणेकरून काय होईल की रव्याच्या
गाठू बोलले.
हम्म,
कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाही. बरेच जण मला नेहमी प्रश्न विचारतात की आपण जेव्हा जेव्हा रेसिपी करतो तेव्हा रवा वापरला असतो तर तो रवा कसा घ्यायचा. तर हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घेऊ शकता, फक्त रवा हा कच्चा असावा, भाजलेला अजिबात नसावा. आता हा संपूर्ण रवा मी घालून घेतला आणि हा पाण्यामध्ये बघा हा सगळा चांगला मी मिक्स करून घेतला. गॅस अजूनही मी बारीकच ठेवलेला आहे.
व्हिडिओ सुरू आहे ना?
सुरू कर.
आता मिश्रण बघा हे सगळं चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता ह्यातलं जे पाणी आहे हे थोडंसं कमी होऊन याचा एक चांगलासा गोळा बनेल इथंपर्यंत आपण आता हे परतवून घेणार आहोत. आता इथं बघा ह्यातलं पाणी पण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि रवा पण आहे तो अगदी छान सॉफ्ट आणि मऊसूद बनलेला आहे. आता गॅस आपण बंद करून घेणार आहोत आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटाची जी वाफ आहे ती अशीच आपण ठेवणार आहोत. पाच मिनिटामध्ये काय होतं, त्याच्या वाफेमुळं जो रवा आहे तो अगदी छान सॉफ्ट सॉफ्ट बनतो. पाच मिनिटं झाल्यानंतर बघा ह्याचं झाकण काढून घेतलं आणि पुन्हा हे सगळं चांगलं असं मिसळून घेतलं. अगदी परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
आता मिश्रण ना थोडंसं कोमट असताना आपण हे सगळं चांगलं असं मळून घेणार आहोत. जर मिश्रण फार गरम असेल तुम्ही दोन मिनिटं देखील थांबून हे चांगलं पीठ मळून घेऊ शकता. ह्यामध्ये आता मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतला होता. हा बटाटा उकडून घेतला, ह्याची साल काढून घेतली आणि तो अशा पद्धतीनं बारीक खिसणीनं मी खिसून घेतला. बटाट्यामुळं काय होतं तर आपल्या रेसिपीला छान बाइंडिंग येतं आणि त्याबरोबर चव पण अगदी खूप छान लागते. आता हा खिसून घेतलेला बटाटा आणि हे जे रव्याचं मिश्रण आपण करून घेतले ह्याचा एक चांगला मी असा गोळा मळून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी असा हा गोळा जो आहे तो तयार झालेला आहे. आता ह्यातला एक छोटा गोळा घेऊन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीनं आता सिलेंड्रिकल किंवा लंबट आकाराचा एक शेप करून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत्या आकारामध्ये देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता सुरीनं बघा मी छोट्या छोट्या आकारामध्ये याचे नगेट्स कट करून घेते. बऱ्याचदा ना मुलांना असा वेगळ्या आकारामध्ये आणि वेगळ्या पद्धतीने काहीतरी करून देऊ ना तर मुलं पण अगदी खुश होतात. त्यांना ही रेसिपी देखील खूप आवडेल, त्यांना कळणार पण नाही की ही आपण घरच्या घरी बनवले. आता कट केल्यानंतर बघा मी थोडंसं ह्याला दोन्ही बाजूंना थोडंसं प्रेस करून घेतलं जेणेकरून ह्याला एकसारखा आणि छान आकार येईल. तुम्ही हवं तर ह्याला थोडंसं गोलाकार आकारामध्ये किंवा तुमच्या आवडत्या कोणत्याही आकारामध्ये हे नक्कीच बनवू शकता. आपण अगदी अशाच पद्धतीने सगळे जे नगेट्स आहेत ते देखील बनवून घेऊयात. सगळे जे नगेट्स आहेत ते बघा मी बनवून घेतले. आता गॅसवरती इथं बघा एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस दोन मिनटं मोठा ठेवायचा आणि त्यामध्ये आता आपण हे कट करून घेतलेले नगेट्स एका वेळी साधारणपणे पाच ते सहा आपण हे फ्राय करून घेणार आहोत. सुरुवातीला दोन मिनटं गॅस मोठा ठेवायचा आणि दोन मिनटानंतर गॅस मीडियम ठेवायचा. आता गॅस मोठा ठेवल्यामुळं ह्याचा जो आकार आहे तो अगदी आहे असा राहतो आणि त्यानंतर जेव्हा आपण गॅस मीडियम ठेवतो ना तेव्हा तो आतपासून अगदी कुरकुरीत बनतो. बऱ्याच जण आपल्या घरी अचानक पाहुणे वगैरे येणार असतात किंवा किटी पार्टी वगैरे असते, त्यावेळी काय स्नॅक बनवायचा हा प्रश्न पडतो. अशा वेळी तुम्ही हे नगेट्स बनवून एखाद्या फ्रीजरमध्ये देखील हे साधारणपणे सात ते आठ दिवस टिकवू शकता आणि ज्यावेळी तुम्हाला हे बनवायचं ना अगदी त्यावेळी हे फ्रीजमधून काढून तुम्ही असं फ्राय करून देखील ही रेसिपी बनवू शकता. तुम्ही बघू शकता सगळे नगेट्स अगदी मस्त असे सोनेरी रंगावरती मी हे तळून घेतलेत. दिसताना ते इतके यम्मी दिसताना तर खाताना याची चव पण अगदी डब्बल लागते. तुम्ही इथे नक्की अशा पद्धतीचे हे नगेट्स करून बघा. साहित्यही अगदी घरच्या घरी असल्यामुळे तुम्ही केव्हाही ही रेसिपी बनवू शकता. मी तुम्हाला एक नगेट जो तोडून दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हे वरून किती अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असं बनलेलं आहे. आता हे नगेट्स तुम्ही टोमॅटो केचप किंवा कोणत्याही चटणीसोबत नक्की सर्व करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करून छान कमेंट्स करा. काही शंका असेल तर देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समधून विचारू शकता.
तर तुम्हाला आजची ही भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ एक नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू असे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.